हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि आत्ता वाजले 7 आणि ह्यांनी ह्या पोरांनी काय केलं, काल 6-7 वाजता पाण्यात माशाचं जाळं टाकलं होतं. म्हणले पडले तर पडले मासे, नाही तर नाही नाही पडले. तर हो का एवढे मासं पडल्या त्यांनी, खेकडं पण एवढे पडल्या. तर हा काही तर काढलं. एवढा गुतोडा झालाय, खूप गुतोडा झाला. इकडं चाललाय ह्यांचा भाकरी भाजी उरकायचं चाललंय पटपट. अजून दिवस उगवलेला नाही. आणि ह्या खेकडांनी काय केलंय माहिती का? काय काय मासांना पार करडून करडून खाऊन टाकले, निम्म अर्ध निम्म अर्ध असं काय काय माशांना खाऊन टाकले. आता ह्यांनी तुरी पण शिजाय घातली होती. आणि आता हा काही मासं पण आणल्यात. तर आम्हाला वाटलं म्हणलं ही आता जाळं काढणार नाहीत काय माहिती, पण ह्यांनी जाळं काढलंय आणि ह्या काय एवढे मासे आहेत. अजून निम्म पण जाळं काढलं नाही, ह्या काय एवढं मासं पडल्यात. अजून बाकीचं जाळं पलीकडंच आहे बरंचसं.
अरे एवढ्या मोळ्या भांडी तिनं पोऱ्या संपडीन तिनंच कसा गाल लाल करणे.
कसा बरं तसा.
काय काय माणसं ह्या खेकडाची पण भाजी करतात, पण आम्हाला काही खेकडाची भाजी बिजी येत नाही.
एवढा
जाऊ दे पलीला आता एक केक.
हिला येते म्हणतात, मग काय माहिती ही करते का नाही काय माहिती.
पहिले धरायची इकडे
हे म्हणून आता 10-10 भाज्या बनवत बसू का? आता करते ती बाजरीची भाकरी. उरका उरकी चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. मी पण एक भाजी टमाट्याची भाजी तिकडं केली आणि पुन्हा इकडं मासं आणल्यात.
चला.
मी काय मासं खात नाही, मग मी टमाट्याची भाजी खाईन. का इकडं हिचा पण स्वयंपाक चालू आहे, इकडं पलीकडं तोंड करून काय करते काय माहिती.
दे दे दे
आणि हो का गुड्डू, ही छोटासा गुड्डू सकाळ सकाळच रडवलंय त्याला.
दी कधी कधी
आणि चल
उरक ए रताळ्या, उरक ना.
तुझ्या मम्मीच्या भाकरी झाल्यात आता.
माणूस असंच का?
त्याचा स्वयंपाक चालू आहे अजून. आणि ही पोरग बघा ह्या माशांना बघून कसं करतंय, नुसतं ऊ ऊच करतंय. त्याला लय मजा वाटते बघा. त्या हात तर लावी नाही, नुसतं ऊ करून नुसतं किती पण हे करतंय. त्याला लय भारी वाटतंय त्याच्याकडे बघून.
ते टाकी एखादा धरी.
आणि इथं आलोय रानात आम्ही. इथं झालंय मस्तपैकी भरून आमचं, म्हणजे जेवण करून भरलंय आम्ही. सकाळी येऊन तोडून भरून पुन्हा आता भरून दिलंय. आता वाजले 12:30 12:45. आणि उन्हातान्हाचं पण लय लय कसं तरी होतं बरं का भरायला. संध्याकाळी 5-6 वाजता भरायला लावला ना ट्रॅक्टर का काहीच वाटत नाही भरायला. मग पळत पळत सगळेजण भरतात. आणि अशा टायमिंगला लावलं ना का बळच पाय टाकून पुढं चालतात, कारण की एवढं ऊन आहे ना वरून लय. आणि ह्या पाच आटात तर उलटं जास्त ऊन लागतं माणसाला. तर ह्या पाच आटात तापतं माणूस. आणि संध्याकाळचे भरायला लावलं ना, दिवस मावाचा अंधार झाला ना, 7-8 वाजता भरलं तरी काय सुद्धा वाटत नाही. ऊन नाही लागत, काय नाही काय नाही, मस्तपैकी भरायला. पण कसं आहे, उशीर झाला ना रानात पुन्हा आम्हाला जाऊन. चला झालं भरून, आता निवांत थोडा वेळ झाडाखाली झोपावं.
तर आता बऱ्याच वाजले असते आणि जेवून खाऊन मग लागायचं कामाला. तवर बाकीचे आहेत झाडाखाली आराम करायला, मोकळीच आहे तर झोपा काढायला. हे काय इकडं हे काय आता झोपाच चालल्या होत्या ह्यांच्या. आताशी उठली हो का, डोळं सुद्धा उघडणार. आणि इकडं मोबाईल बिजी, इकडं झोप, तिकडं मोबाईल. आणि गारेगारला पैसे मागतात कुणी कुणी नाही दिले त्यानं म्हणून राग बी आलाय कुणा कुणाला. चला बसून घ्या सावलीला. बाळा बाळा काय करतोस बाळा? कपडे तर बघा बाळाला कशी घातल्यात आईने. असं पाहिजे आईला हो का, असं चांगली कपडे नाही काय नाही, गन पावडर नाही बाळाला हो का, असं पाहिजे ना आईला. लपवला मोबाईल तिकडं अशी बघते आई. हा तशीच पाहिजे हो का ह्या त्याच्या आईला मोबाईल असं बघून. हा पळ मोबाईल लांब. चला.